झी मराठीवरची लाडकी सिरियल सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्याला टीआरपी रेसमध्ये खूप वरती जात आहे, कारण की ह्या सिरियलचं स्टोरी लाईन एकदम जबरदस्त लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये नेमकी काय झालेलं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सारंगनी एक माणूस नेमलेला असतो आणि त्या माणसाला सांगितलेलं असतं की तू सगळी आस्मीची बातमी काढ. तर तो माणूस एक अंजान रस्त्यावर सारंगला भेटायला येतो आणि त्याला सांगतो की आस्मी ही खोटी मुलगी होती आणि तिचे आईबाप जे होते ना, तर ते आईबाप एक नाटकात काम करणारे ऍक्टर्स आहेत, बाकी काहीच नाही. तर मित्रांनो, त्या जे व्यक्ती त्यांनी फोटोज पण आणलेले असतात, ज्यामध्ये सरळ सरळ दिसत असतं की आस्मीचे जे खोटे आई वडील आहेत तर त्यांचे ऍक्टिंगचे व सिनेमा करताना फोटो तिथं सारंग पाहतो व त्याला कन्फर्म होऊन जातं की हे आस्मीचे आई वडील नाही, तर हे कुणीतरी फेक ऍक्टर आणि ऍक्ट्रेस होते, ज्यांनी की सारंगला आणि त्याच्या पूर्ण मेहेंदळे कुटुंबाला वेडं बनवलं आणि त्याच्या जाळ्यात फसवलं. तर मित्रांनो, तो जो धक्का होता तो सारंगला सहनच नाही झाला आणि सारंग आस्मीच्या विचारात राहिला व एकच तो मनातल्या मनात आस्मीला विचारत होता की मी तुझ्यावर इतकं प्रेम केलं, मग तू मला धोका का बरं दिला, मी काय वाईट केलं आणि कोणाचं वाईट केलं तर माझ्यासोबत वाईट झालं, असा विचार हा सारंग करत होता. तर मित्रांनो, दुसरीकडे सावली ही मनातल्या मनात घाबरलेली असते आणि तिला कुठं ना कुठं वाटत असतं की सारंग सोबत काही ना काही वाईट घडत आहे. तोपर्यंत मित्रांनो सीन चेंज होतो आणि सीन असा दाखवलेला आहे की अमृता ही तिच्या नवऱ्याला बोलत असती की मला अजून पण सावली वाईट नाही वाटत आणि ती खूप निरागस मुलगी आहे. त्यावर तिचा नवरा बोलतो की त्या मुलीवर माझा अजिबात विश्वास नाहीये आणि त्या मुलीसोबत तू जर जास्त वेळ राहिली आणि मला जर तू त्या मुलगीसोबत दिसली तर तुझा आणि माझा संबंध तुटून जाईल. तर मित्रांनो, दुसरीकडे सीन असा दाखवलेला आहे की सारंग खूप दारू प्यालेला असतो, ज्याने की त्याला गाडी पण चालवता येत नसते आणि सारंगचा ऍक्सिडेंट होता होता थोडक्यात वाचतो आणि सारंग त्याच्या घरी येतो. जेव्हा तो त्याच्या घरी येतो तेव्हा सावली त्याच्या वाट बघत बसलेली असते आणि ती बघते की सारंगनी खूप दारू पिलेली आहे आणि सारंगला ती खाली येऊन त्याला खांदा देते आणि त्याला एक जागी घरात नेऊन बसवते. त्यावर सारंग हा मनातल्या मनात बडबड करत असतो आणि आश्मीची आठवण काढीत असतो आणि नंतरच तो लगेच तिलोत्तमाला आवाज देऊ लागतो. त्यावर सावली त्याला शांत करते आणि सारंगच्या रूममध्ये त्याला घेऊन जाते आणि त्याला तिथं झोपवते. त्यावर सारंग असं मनातल्या मनात बोलतो की मी इतकं प्रेम केलं तरी मला धोका आणि दगेबाजीच भेटलेली आहे. त्यावर सावली ही सारंगला मनातल्या मनात बोलत असते की हे किती चांगले व्यक्ती आहेत, एक मुलीने यांना इतकं फसवलं तरी त्यांनी त्या मुलीवर फक्त प्रेम आणि प्रेमच केलं. त्यावर दुसरीकडे सारंग हा बडबडत असतो की मला आता एकच गोष्ट नीट करू शकते, ती म्हणजे तारा वजेचा आवाज. त्यावर मित्रांनो सावली शॉक होते आणि विठ्ठलाला ही प्रार्थना करते आणि विठ्ठलासोबत ती बोलत असते की विठ्ठला, तू मला कोणत्या ना कोणत्या अशा संकटात टाकतो ज्याचा मला मार्ग भेटू शकत नाही. तर मित्रांनो, असं बोलतात इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सारंगसाठी सावली गाणं म्हणेल की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.